आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
माणगाव हायस्कूलनं सादर केलेल्या या देशाचा उन्नत माता या गीतानं प्रथम क्रमांक पटकावला आहे. प्रशालेचे संगीत शिक्षक शंकर तामाणेकर यांनी त्यांच्या संगीत विभागानं यांनी यासाठी विशेष मेहनत घेतली. पाहूया ते मंत्रमुग्ध करणारं गीत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.